नमस्कार. कधी विचार केलाय का की विश्वाचे पालन करते भगवान विष्णू दरवर्षी चार महिन्यांसाठी एका दिव्य निद्रेत का जातात? बरं, ही काही साधीसुधी झोप नाहीये. यामागे एक खूप सुंदर कथा आहे, एका वचनाची आणि भक्तीची. चला, आज आपण भगवान विष्णूंच्या ह्याच योगनिद्रेमागचं रहस्य जाणून घेऊया. हाच तो प्रश्न आहे नाही का, की अख्ख्या सृष्टीचा सांभाळ करणारे भगवान विष्णू दरवर्षी चार महिने विश्राम का घेतात आणि मग या काळात विश्वाचं काय होतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एका खूप जुन्या कथेमध्ये दडलेली आहेत. तर हा जो चार महिन्यांचा काळ आहे ना, त्याला चातुर्मास असं म्हणतात. ह्याची सुरुवात होते आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीला आणि हा काळ संपतो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला. हा संपूर्ण काळ आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि तुम्हाला माहिती आहे का, एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे याच चार महिन्यांमध्ये लग्न, गृहप्रवेश किंवा नवीन व्यवसायाची सुरुवात यांसारखी मोठी शुभकार्य शक्यतो केली जात नाहीत. पण असं का? यामागे नेमकं काय कारण आहे? चला, तेच आता पाहूया. ह्या सगळ्याच्या मुळाशी आहे एक वचन, जे भगवान विष्णूंनी त्यांच्या एका परमभक्ताला म्हणजेच राजा बळीला दिलं होतं. आणि ह्याच वचनामुळे हे संपूर्ण वैश्विक चक्र सुरू झालं. कथा अशी आहे की दानशूर राजा बळी खूप पराक्रमी होता आणि त्याने तिन्ही लोकांवर आपलं राज्य स्थापन केलं. तेव्हा देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी एका छोट्या ब्राह्मणाचा म्हणजेच वामन अवतार घेतला आणि बळीराजाकडे फक्त तीन पावलं जमीनदान मागितली. पहिल्या दोन पावलांमध्येच त्यांनी पृथ्वी आणि स्वर्गलोक व्यापून टाकले. आता तिसरं पाऊल कुठे ठेवणार? तेव्हा बळीराजाने जराही विचार न करता आपलं मस्तक भगवंतांच्या चरणी ठेवलं. त्याचा हा त्याग आणि भक्ती पाहून भगवान विष्णू खूपच प्रसन्न झाले. आता विचार करा, वरदान म्हणून राजा बळीने काय मागितलं असेल? सोनं, चांदी, राज्य? नाही. त्याने मागितलं की स्वतः भगवंतांनी त्याच्यासोबत पाताळात येऊन कायमचं राहावं. आता इतक्या मोठ्या भक्ताची ही इच्छा भगवान तरी कसे नाकारणार? पण भगवान विष्णू पाताळात गेल्यामुळे सगळे देवी देवता आणि स्वतः माता लक्ष्मी चिंतेत पडल्या. तेव्हा माता लक्ष्मीने एक युक्ती केली. त्यांनी राजा बळीला राखी बांधून आपला भाऊ मानलं आणि त्या बदल्यात भगवान विष्णूंना परत मागितलं. तेव्हा आपल्या भक्ताचा मान राखण्यासाठी आणि दिलेला शब्द पाळण्यासाठी भगवंतांनी बळीला वचन दिलं की ते दरवर्षी आषाढ एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे बरोबर चार महिने त्याच्यासोबत पाताळ लोकात राहतील. आणि याच चार महिन्यांच्या काळाला म्हणतात भगवान विष्णूंची योगनिद्रा. ही काही सामान्य झोप नाहीये, तर ही एक दिव्य ध्यानावस्था आहे. या काळात ते आपल्या भक्ताला दिलेलं वचन पाळत असतात.
पण मग एक प्रश्न येतोच मनात की जर विश्वाचे पालनकर्तेच योग निद्रेत असतील तर या चार महिन्यात सृष्टीचा कारभार कोण सांभाळतं, व्यवस्था कोण पाहतं? याचंही उत्तर आपल्या पुराणांमध्ये आहे. असं म्हणतात की या काळात भगवान विष्णू आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या भगवान शंकरांवर सोपवतात. भगवान शिव आपल्या रुद्ररूपात सृष्टीचं संचालन करतात. ते न्याय आणि संतुलन राखण्याचं काम पाहतात. आणि म्हणूनच चातुर्मासातला श्रावण महिना हा भगवान शंकराच्या उपासनेसाठी इतका खास मानला जातो. आणि मग ह्या चार महिन्यांच्या भक्ती आणि साधनेनंतर तो दिवस उजाडतो ज्याची संपूर्ण सृष्टी आतुरतेने वाट पाहत असते. तो दिवस असतो महान जागरणाचा. तो दिवस म्हणजे प्रबोधिनी एकादशी. हो, कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या एकादशीला भगवान विष्णू आपली योगनिद्रा पूर्ण करून पाताळ लोकातून परत येतात. संपूर्ण विश्वासाठी हा जणू एक उत्सवच असतो. म्हणूनच या एकादशीला प्रबोधिनी किंवा देव उठणी एकादशी असं म्हणतात. प्रबोधन म्हणजे जागृत होणं. हा दिवस अंधारातून प्रकाशाकडे आणि विश्रांतीनंतर पुन्हा कर्तव्याकडे परत येण्याचं प्रतीक आहे. भगवान विष्णू जागे झाले की सृष्टीमध्ये सकारात्मक ऊर्जा पुन्हा संचारते. जी काही शुभ कार्य थांबलेली होती ती परत सुरू होतात. सगळीकडे एक वेगळाच आनंद आणि उत्साह पसरतो. याचाच अर्थ थांबलेले विवाह सोहळे पुन्हा थाटामाटात सुरू होतात. याच दिवशी तुळसी विवाह संपन्न होतो, जो विवाहांच्या मंगल मुहूर्तांची जणू सुरुवातच करतो. आणि तिकडे पंढरपुरात तर काय, आपला लाडका विठोबा चार महिन्यांच्या विश्रांतीनंतर जागा झाल्याचा एकच जल्लोष असतो. थोडक्यात सांगायचं तर जीवनातल्या सर्व शुभकार्यांना पुन्हा एकदा गती मिळते. तर ही होती भगवान विष्णूंच्या योगनिद्रेमागील कथा, एका वचनाची, निस्सीम भक्तीची आणि वैश्विक संतुलनाची कथा. हे चक्र आपल्याला हेच शिकवतं की कर्तव्य आणि विश्रांती या दोन्ही गोष्टी जीवनासाठी तितक्याच आवश्यक आहेत. अशाच भक्तिमय आणि ज्ञानवर्धक कथा ऐकण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. हरिओम.